हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 355 ते 365. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी, यस्यां जाग्रति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. सर्व प्राणी ज्याविषयी निद्रित असतात त्याविषयी संयमी पुरुष जागरूक असतो आणि ज्या ठिकाणी प्राणीमात्र जागृत असतात त्या ठिकाणी ज्ञानवान मुनी निद्रित असतो. देखे भूतजात निदेले तेथेची जया पाहले, आणि जीव जेथ चेईले तेथ निद्रितु जो, तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिरबुद्धी, तोची जाणे निरवधी मुनीश्वर. पहा, सर्व माणसं ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निजलेली म्हणजे अज्ञानी असतात त्या ठिकाणी ज्याला उजाडलेलं असतं म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालेलं असतं, आणि जीव ज्या देहादी प्रपंचाच्या ठिकाणी जागे म्हणजे विषयसुख अनुभवणारे असतात त्या ठिकाणी जो निजलेला म्हणजे विषय निवृत्त असतो तोच तो खरा निरुपाधी होय. अर्जुना, त्याचीच बुद्धी स्थिर झालेली आहे आणि तोच अखंड मुनीश्वर आहे असं समज. आपूर्यमाणम् अचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. चोहो बाजूंनी भरत असताही आपली मर्यादा सोडत नाही अशा समुद्रामध्ये ज्याप्रमाणे उदक म्हणजे पाणी प्रवेश करतं त्याप्रमाणे ज्या पुरुषामध्ये विकृती उत्पन्न न करता सर्व इच्छा प्रवेश करतात त्याला शांती मिळते. विषयांची इच्छा करणाऱ्यांना मिळत नाही.
पार्था आणिकही परी, तो जाणो येईल अवधारी. जैसी अक्षोभता सागरी अखंडित. जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होऊनी मिळत, तरी अधिक नोहे ईषत मर्यादा न संडी. नातरी ग्रीष्मकाळी सरिता शोषूनि जाती समस्ता, परी न्यून नव्हे पार्था समुद्रु जैसा. तैसा प्राप्ती ऋद्धिसिद्धी तयासी क्षोभु नाही बुद्धी, आणि न पवता न बाधी अधृती तया ते. सांगे सूर्याच्या घरी प्रकाशु काय वाती वेरी, की नलविजे तरी अंधारी कोंडेल तो. देखे ऋद्धिसिद्धी तया परी, आली गेली से न करी, तो विगुंतला असे अंतरी महासुखी. जो आपुलेनि नागरपणे इंद्रभुवना ते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालिवणे भिल्लाचेनी. जो अमृतासी ठीक ठेवी, तो जैसा कांजी न सेवी, तैसा स्वसुखानुभवी न भोगी ऋद्धी. पार्था नवल हे पाही, जेथ स्वर्गसुख लेखनीय नाही, तेथ ऋद्धिसिद्धी काई प्राकृता होती.
अर्जुना, आणखी एका प्रकाराने त्याला ओळखता येईल, तो प्रकार ऐक. जशी समुद्रात निरंतर शांतता असते, जरी सर्व नद्यांचे प्रवाह तुडुंब भरून त्या समुद्राला मिळतात तरी तो त्यामुळे जराही फुगत नाही आणि आपली मर्यादा थोडीही सोडत नाही. किंवा उन्हाळ्याच्या वेळी जरी सर्व नद्या आटून गेल्या आणि जरी एकही नदी त्याला मिळाली नाही तरी त्यावेळी अर्जुना, समुद्र जसा मुळीच कमी होत नाही त्याप्रमाणे ऋद्धिसिद्धी प्राप्त झाल्या असताही त्याचं मन हर्षाने उचंबळत नाही आणि त्या जर प्राप्त झाल्या नाहीत तर अधैर्याची बाधा त्याला होत नाही. सांग बरं, सूर्याच्या घरी प्रकाशाला दिवा लागतो का? आणि दिवा लावला नाही तर तो सूर्य अंधाराने कोंडून जाईल का? पहा, त्याप्रमाणे ऋद्धिसिद्धी आल्या की गेल्या याचं त्याला भानही नसतं. तो अंतःकरणाने महासुखात निमग्न असतो. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ समजतो तो भिल्लांच्या पालांच्या खोपटात कसा रमेल? जो अमृताला नावं ठेवतो तो ज्याप्रमाणे कांजीला हात लावत नाही त्याप्रमाणे ज्याला आत्मसुखाचा अनुभव आला तो वृद्धीचा भोग घेत नाही. अर्जुना, काय आश्चर्य आहे पहा. जिथे स्वर्गसुखाची खिसगणती नाही तिथे बापड्या ऋद्धिसिद्धींचा काय पाड. हरिओम.